काही दिवसांपूर्वीच चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचं दुसरं पर्व येणार असं जाहीर करण्यात आलं. पण या पर्वात सूत्रसंचालक म्हणून डॉक्टर nilesh sable ऐवजी अभिजित खांडकेकर दिसणार आहे. आणि हाच मुद्दा उचलून प्रसिद्ध राशीचक्रकार sharad upadhye यांनी social media वर एक पोस्ट करत निलेशवर टीका केली होती. यावर निलेशनं instagramवर एक सविस्तर व्हिडिओ करून त्यांनी केलेल्या प्रत्येक टीकेला प्रत्युत्तरही दिलं होतं. आता पुन्हा एकदा त्याने या प्रकरणावर भाष्य करत कलाकारांना फक्त ऐकूनच घ्यावं लागतं ही खंत व्यक्त केली आहे. नेमकं काय म्हणालाय nilesh sable, जाणून घेऊयात. तर नुकतीच nilesh sable याने लोकशाहीला एक मुलाखत दिली. यावेळी पुन्हा sharad upadhye यांच्या टीकेबद्दल विचारलं असता निलेश म्हणाला की हा विषय माझ्यासाठी कायमचा संपलाय आणि मी कायम sharad upadhye सरांचा आदर करेन. मी तो विषय आता विसरून गेलोय, तुम्ही विचारलात म्हणून, कारण एखादी गोष्ट तेव्हाच थांबते जेव्हा आपण त्याविषयीचं बोलणं थांबवतो. nilesh sable पुढे मनातील खंत व्यक्त करत म्हणाला की शेवटी सांगायचं काय तर कलाकारांना फक्त ऐकूनच घ्यावं लागतं. कलाकार व्यक्त झाले तरी समस्या निर्माण होते आणि एखादा कलाकार व्यक्त झाला नाही तरीही समस्या निर्माण होतेच. nilesh sable पुढे असं देखील म्हणाला की मला असं वाटतं की अलीकडच्या काळात हे फार सुरू झालंय. आपण एखाद्या गोष्टीवर काहीही बोलायच्या आधी प्रतिक्रिया यायला सुरू होते. त्या घटनेनंतर अनेकांना असं वाटलं, अरे निलेश साबळेचा हा चेहरा आम्हाला माहीतच नव्हता, अरे बरं झालं तुम्ही निलेशचा खरा चेहरा आमच्या समोर आणला, nilesh sable असा असेल असं आम्हाला वाटलंच नव्हतं, असा विचार अनेकांनी केला. एखादी मोठी व्यक्ती जेव्हा हे सगळं सांगते तेव्हा लोकांना वाटतं की हेच बरोबर आहे, त्यामुळे यावेळी सविस्तर बाजू मांडणं हे महत्त्वाचं वाटतं. शेवटी निलेश म्हणाला की सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपला मुद्दा प्रामाणिकपणे मांडला पाहिजे असा मी विचार केला. त्यांना त्यांचं मत मांडण्याचा निश्चितच अधिकार आहे, पण त्यांनी नीट माहिती घ्यायला हवी होती. गैरसमजातून झालेला हा सगळा प्रकार होता. मी सगळ्यांना एकच सांगेन, आता तो विषय माझ्या बाजूने पूर्णपणे संपलाय. sharad upadhye सर आपल्यापेक्षा खूप मोठे आहेत आणि मी त्यांचा आयुष्यभर आदरच करेन. आता तुर्तास nilesh sable यांच्या बाजूने या प्रकरणाला पूर्णविराम लागला असून उपाध्ये यांचं यावर पुन्हा काही म्हणणं असणार का, की ते देखील विषय इथेच संपवणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.